या भारत देशाचे माजी कृषी मंत्री, सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या सर्वसामान्य अशा शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आज जाणते राजे म्हणून त्यांच्या न्याय हक्कासाठी ज्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य वेचलं असे सन्माननीय देशाचे लोकप्रिय नेतृत्व असलेले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आजच्या या सोहळ्यासाठी मी मनपूर्वक स्वागत करते. ज्यांचा आवाज म्हणजे शेतकऱ्यांची हाक आहे, तरुणांच्या स्वप्नांची उभारी आहे आणि विरोधकांच्या अंगावर काटा आणणारी धार आहे. राजकारणात विद्यापीठ म्हटलं तर यांच्यामुळे शरदचंद्र गोविंदराव पवार साहेब आज एका निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या घरात त्यांच्या उपस्थितीला हा सोहळा राहिलेला नाहीये, तर आता इतिहास बनलेला आहे. आणि या ऐतिहासिक विवाह सोहळ्याच्या निमित्ताने या नवपरिणीत वधूवरांना आपले अनमोल आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय खासदार पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं संपूर्ण गादेकर परिवाराच्या वतीनं, संपूर्ण ताटे पाटील परिवार यांच्या वतीनं आजच्या या विवाह सोहळ्यासाठी आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघर्ष काळामध्ये ज्यांनी सोलापूरच्या मातीतून निष्ठा ती जपली, वादळ आली, परीक्षा आली, राजकारणात प्रत्येक वळण आली, पण ज्यांचा भरोसा कधी ढळला नाही ते म्हणजे सोलापूरचे अस्सल शरद पवारवादी महेशजी गादेकर. प्रामाणिक काम, जमिनीशी जोडलेली वृत्ती आणि जनतेशी असलेली खरी बांधिलकी हे त्यांचं सगळ्यात मोठं बळ आहे. आणि अशा त्यांच्या या सुपुत्राचा हा शाही विवाह सोहळा इथं संपन्न होत असताना ज्यांनी आवर्जून आपला अमूल्य वेळ या विवाहाच्या निमित्ताने इथं दिला, असे या देशाचे लोकप्रिय असे नेतृत्व असलेले आदरणीय खासदार पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आम्ही इथं स्वागत करतोय. याचबरोबर या सोहळ्याच्या निमित्ताने या नवपरिणीत वधूवरांना आपले अनमोल आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले या भारत देशाचे माजी गृहमंत्री सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं आगमन इथं झालेलं आहे. वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं आम्ही स्वागत करतोय. राज्याचे माजी मंत्री, ज्येष्ठ नेते सन्माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब यांचंही आगमन इथं झालेलं आहे. राज्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब यांचं आजच्या या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही स्वागत करतोय. या निमित्तानं राणा जगजीतसिंह पाटील साहेब यांचीही उपस्थिती या सोहळ्याच्या निमित्तानं लाभलेली. राणा जगजीतसिंहजी पाटील साहेबांचं या विवाह सोहळ्यासाठी गादेकर परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागलं जडली येई प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती, देव देश धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर मी सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
हे बघा, या बाजूला समोर उभे असलेले सगळे प्लीज आपण पलीकडे जावा. इकडे समोर कोणी थांबू नका प्लीज. इथे समोर उभे असलेले सगळे पलीकडे जावा. सन्माननीय गादेकर साहेबांच्या कडून आपल्याला विनंती आहे, पलीकडे जावा.
जिंकावं वा कटून मराव हेच आम्हाला ठाव.